किसान मंडळी, हे आपली खजुराची बाग आहे. बघू शकता, खजूर बागेमध्ये आपण तण व्यवस्थापन केलेले आहे. आपण 24 बाय 24 फुटावरती खजुराची लागवड केलेली आहे. हे बघू शकता, सीताफळ बागेमध्ये आपण khajur lagwad केलेली आहे. लाईन टू लाईन जे अंतर आहे ते 12 फूट आहे आणि झाड टू झाड अंतर जे आहे ते 4 फूट आहे. आपण मधल्या 12 फूट अंतरावरती एक लाईन सोडून असे 24 बाय 24वरती खजुराची लागवड केलेली आहे. 8 जून 2025ची आपली khajur lagwad आहे आणि खजूर बागेमध्ये थोडंसं तण वाढलेलं होतं, त्यामुळे आपण तण व्यवस्थापन करून घेतलेलं आहे. यामध्ये रोटावेटर मारलेला आहे. आता फक्त झाडांच्या खोडाजवळ तण आहे, ते तण काढायचे आपलं बाकी आहे आणि ते देखील आपण काढून घेण्याचं काम करणार आहोत. हे बघू शकता, झाडांची जी क्वालिटी वगैरे आहे खूप छान आहे.